नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
साखर कारखान्याच्या माध्यमातून लाभ मिळवून देण्यास प्रयत्नशील नूतन संचालक अमर बाबाजी यादव यांनी केले आवाहन. सीमा भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी शिरोळ येथील दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांनी ऊस उत्पादकांना साखर कारखान्याचे सभासदत्व देऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे आज ऊस उत्पादकाला अध्यक्ष गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली योग्य ती वाटचाल सुरू आहे. यावेळी पुढील काळातही दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य ती स्वतः जीवन साखर कारखान्याचा लाभ मिळवून देण्यात येईल, असं प्रतिपादन साखर कारखान्याचे नूतन संचालक अमर बाबाजी यादव यांनी केलेलं आहे. मांजरी तालुका चिकोडी येथे श्री छत्रपती शिवाजी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेच्या सभागृहात आयोजित केलेल्या सत्कार प्रसंगी ते सत्कार स्वीकारून बोलत होते. या समारंभाचे अध्यक्ष आणि संस्थेचे अध्यक्ष अशोक काळविरे हे उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत संस्थेचे व्यवस्थापक सुखदेव पाटोळे यांनी केले. नुकताच पार पडलेल्या दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत विजयी झालेले मांजरी येथील संचालक अमर बाबाजी यादव यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आणि यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विश्वास रसाळे, संचालक मोहन लोकरे, रामचंद्र भोसले, अभिमन्यू यादव, चंद्रकांत खडके, जहांगीर कोदळी, परशुराम तोरसे, विठ्ठल टोणपे, शिवाजी रोडे, बाळासाहेब काडापुरे, बब्रुवाहन सरापुरे, सागर चव्हाण यांच्यासह जयसिंग काडापुरे, शिवाजी भगत, बापूसाहेब पाटोळे, नायकू पाटोळे, नामदेव पाटोळे, विनायक तोरसे, शंकर तोरसे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
नाकाम अपने मंसूबे के साथ हमारे देश के तरफ से दोस्ती का हाथ बढ़ाने के बावजूद एक इतिहास, मतलब एक अपना पाकिस्तान का राह चाहा और जिसके वजह से अति दुर्गम इलाके में जहाँ पर पंछी भी नहीं जाता या कोई भी वनस्पति नहीं, ऐसी जगह पर कारगिल के।
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.